तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता बघा कोकणातील रानमेवा तुमका मी दाखवतोय. तर बघा मुंबई जाणाऱ्या माणसाक दिली जाणारी भेट हक्कान ती बघा अळूची पानं आणि हत. तर आता हे बघ बांधतात प्रत्येकाक भेट. त्यांची एवढी मुंबई कुटुंब आहोत तेवढ्या सगळ्या कुटुंबांका इकडे वाटे घालूचा काम चालू आहे. बघा हे अळूचे देठे पण होत आणि ते अळूचे आता खाद्यार अळू हा आणि ह्या अळवंडेसाठी. आणि आता हे लवकरच पुढे बांधणार दुकानदार. दुकानदार नाव कसं तुमचा? आनंद आडवेरेकर. ते त्यांची सूनबाई छोटे आणि हे पण त्यांचे सूनबाईच होत. तर हे आता आज मुंबई जाणार आहोत, तर त्याचं हे सगळं घेऊन जाणार आणि मुंबई <laughs> सगळ्यांका वाढणार. आता बटर पण टाक त्याच्यात.
ती एकत्रच बांधली. ती एकत्रच बांधली.
नाही नाही, ती पण त्याच्यातच टाक.
नको,
हा ना. तर आता ही अळवंडीसाठी पानं आहोत, पण पाना पण जबरदस्तच होत.
बांधतच नाही एकत्र.
आणि इकडे प्रेक्षक पण आहोत, इकडे पण दोन प्रेक्षक बसले आहेत. आणि हे आता मुंबई जाणार आहेत.
चार काढले.
डायरेक्ट अळू जाणार विरार का?
गटाराच्या बाजूला.
हा. तर बघा मुंबईत असता त्या
एवढी एवढी पाचवी जाड.
मुंबईत लोक गटारात ना कापून विकतात गटारातली, पण आमच्याकडे असा बघा एकदम फ्रेश.
पण त्या गटाराचा.
मुंबई गटारातला अळू मी खात असते, पण ह्या बघा आपल्या गावातला फ्रेश हा. बांधा पटापट पुडी आहे. आणि ते बटर कोणा द्यायचे होत?
10-20 रुपये.
बटर तिनं आपल्या नातवासाठी आणला खास होत. तर नातू होत की भरपूर होत. होय, एक एक देणार वाटता.
नाही आणलेलेच पहिले.
पहिले आणलेले होत.
नाही नाही ते म्हणून आत्ता आणला आणि तेव्हा आणलंय.
हा. ते पुडी पण त्याच्यात बांध एक एक. तर आता बघा त्यांची सुनबाईन दुसऱ्या पिशवी आणला नाही. तर आता पुडी बांधून काम सुरू होत लवकरच. पिशवी आणतात घरात लावत शोधून शोधून.
हा मग घेऊन ये.
चला आता ही एक बॅट त्या पिशवीतली.
काय खय हस काय का?
तीस.
हा मग जेवून येताना घेऊन ये.
वेगळे राहून दे. हा, हे पुडी बांधलेले आहेत ते बाजूला राहून दे.
हा
2 लाख सबस्क्रायबर करून.
नको नको असेच आहे.
2 लाख किती पैसे गेले?
हा.
चला पटापट पुडी बांधा पटापट.
बाबा ते.
गुरव.
आण मग. तुका नकोच ना मग घेऊन ये.
झाला पुडी कुठे पॅकिंग आहे.
2 लाख त्याच्या 40,000.
40, 42,000.
हम्म?
तिचे 2 लाख झाले.
काय?
व्हिडिओ बनवता म्हणजे तो जाता समुद्रा बिमुद्रा.
हॅलो.
एकटोच जाता परत.
बघा, झाले सगळे पॅक.
दोघ जण मित्रच आहेत, त्याच्याच गावात राहतात. रात्रीचं दोघ तिघ जण मासे जातात नदीच्या एवढ्या
आता फक्त बटाट्याची पिशवी बाहेर राहिली आहे.
पाण्यात, त्या पाण्यात बुडवून मासे
आता ह्या ठेव त्याच्यावर.
हा, ते पण टाका.
दादा
त्याच्यावर एकाच पिशवीत बांधतात.
समुद्रात व्हिडिओ बनवतो.
शाबास.
बांगडे.
तो बघा, पिशवीत मस्त की सगळी पुडी पॅकिंग करून त्यांनी
मच्छी घे.
हो.
टाकला नाही.
हो ना.
हा, आणि ते शेंगलाची भाजी ती.
बोल.
आणि अशा प्रकारे आपली पॅकिंग झाली आणि शेंगलाच्या भाजीची डाळ इकडे होत.
ऐकूक नाही झालं.
चला, आता पुढे बांधतो दुकानदार. हा. आता विकू जाणार आता डायरेक्ट विरार. मग बटाट्याची पिशवी राहिली बाहेर हा. तर त्यांच्या नातवासाठी द्यायची हा खास.
गाडी.
इथला वेस्ट नाही.
चला, आजचा दुकानाकडे संपला. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.